नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हळद, केळी, कांदा, सोयाबीन, कापूस पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. हळदीचा भाव चढ उतार. देशातील बाजारात हळदीच्या भावात चढ उतार दिसून येत आहेत. नव्या हळदीची बाजारात आवक वाढते, त्याचा परिणाम दरावर दिसून आलाय. यंदा देशात हळदीची लागवड वाढली आहे. पिकावर कीड रोगांचा परिणाम झाला तरीही देशातील हळद उत्पादन गेल्या वर्षीपेक्षा जास्तच राहील अशी शक्यता आहे. त्यामुळे नवा माल बाजारात दाखल झाल्यानंतर दरात आतापर्यंत दोन हजार ते तीन हजार रुपयांची नरमाई आली आहे. आज हळदीला सरासरी अकरा हजार ते बारा हजारांचा भाव मिळाला. बाजारातील हळदीची आवक आणखी वाढण्याचा अंदाज आहे, पण यंदा हळदीच्या भावात मोठी नरमाई येण्याची शक्यता कमीच आहे. त्यामुळे हळदीच्या भावात काहीसे चढ उतार दिसतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. केळी दरात सुधारणा. केळी भावात मागील काही दिवसांपासून सुधारणा दिसून आली आहे. केळीला कुंभमेळ्यानिमित्त उठाव मिळतोय, त्यामुळं केळी दरात सतत वाढ झाली आहे. यात आवक कमीच आहे. पिलबाग केळीमधूनही दर्जेदार केळीची आवक सध्या होतीये. राज्यभरात केळीच्या भावात सुधारणा पाहायला मिळाली. मागील काही दिवसांपासून केळीचे भाव एक हजार आठशे रुपयांपर्यंत पोहोचले. केळीच्या आवकेत पुढील महिन्याभरानंतर वाढ होण्याचा अंदाज आहे. त्याचा परिणाम दरावरही दिसेल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याचे भाव टिकून. देशातील बाजारात कांद्याच्या भावातही चढउतार सुरूच आहेत. बाजारातील आवक वाढल्यानं कांदा भाव मागील चार दिवसांमध्ये काहीसे नरमले आहेत. मात्र अजूनही कांदा आवकेचा दबाव वाढलेला नाही. कांद्याची आवक तुलनेत स्थिर दिसत आहे. कांद्याला उठावही चांगला मिळतोय. त्यामुळं कांद्याचा सरासरी बाजारभाव एक हजार सातशे ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय. कांद्याच्या बाजारातील ही परिस्थिती आणखी काही आठवडे कायम राहील. उन्हाळी कांदा बाजारात आल्यानंतर दरात बदल दिसू शकतो असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सोयाबीनमध्ये चढउतार. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयापेंडेच्या भावात आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी नरमाई आली होती. सोयाबीनचे वायदे सुमारे दहा पूर्णांक एकोणपन्नास डॉलर प्रति बुशल्सवर बंद झाले होते, तर सोयापेंडेचे वायदे तीनशे एक डॉलर प्रति टनांपर्यंत नरमले होते. देशात सोयाबीनमधील मंदी कायम आहे. देशातील सोयाबीनची भावपातळी आजही तीन हजार नऊशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होती, तर प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार तीनशे तीस ते चार हजार चारशे रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीन भाव आणखी काही आठवडे दबावातच राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कापूस स्थिरावला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी कापसाचे वायदे पासष्ट पॉईंट त्रेसष्ट सेंट प्रति पाऊंडवर बंद झाले होते. कापसाच्या वायद्यामध्ये आठवड्याच्या शेवटी नरमाई दिसून आली. देशात कापूस बाजारभाव स्थिर आहेत. आजही कापसाला सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला, तर बाजारातील कापूस आवक एक लाख चाळीस हजार गाठींच्या दरम्यान होती. कापसाची आवक फेब्रुवारी महिन्यात आणखी कमी होण्याचा अंदाज आहे असं कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय.
शेतमाल बाजाराच्या प्रत्येक अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.